नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins मध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताचं हृदय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मध्यप्रदेश या राज्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मध्यप्रदेश या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. या राज्याची राजधानी आहे भोपाळ. मध्यप्रदेश या राज्याचे क्षेत्रफळ आहे 3,08,252 वर्ग किलोमीटर आणि भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने मध्यप्रदेश हे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. 2011च्या जनगणनेनुसार मध्यप्रदेश या राज्याची लोकसंख्या आहे जवळपास 7 कोटी 26 लाख आणि लोकसंख्येच्या दृष्टिकोनाने मध्यप्रदेश भारतामध्ये पाचव्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. मित्रांनो, मध्यप्रदेश या राज्यामध्ये संपूर्ण 55 जिल्हे आहेत, जवळपास 470 शहरे आहेत आणि 54,903 गावे आहेत. मित्रांनो, मध्यप्रदेश या राज्याची सीमा 5 राज्याशी जाऊन मिळते. हे 5 राज्य आहे गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्र. मित्रांनो, मध्यप्रदेश या राज्यामधून कृष्णा नदी, सोम नदी, नर्मदा नदी इत्यादी काही प्रमुख नद्या वाहतात. मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार मध्यप्रदेश या राज्याची साक्षरता दर आहे 69.32%. मित्रांनो, मध्यप्रदेशचे राजकीय प्रतीक जर आपण बघितले तर मध्यप्रदेश या राज्यामध्ये बोलली जाणारी प्रमुख भाषा आहे हिंदी. मध्यप्रदेशचे राजकीय पुष्प आहे लिली. मध्यप्रदेश या राज्याचे राजकीय वृक्ष आहे वडाचे झाड. मध्यप्रदेशचे राजकीय फळ आहे आंबा. राजकीय नृत्य आहे रायनृत्य. राजकीय खेळ आहे मलखंब. राजकीय प्राणी आहे वाघ आणि राजकीय पक्षी आहे दुधराज. मित्रांनो, मध्यप्रदेशचे पहिले मुख्यमंत्री होते पंडित रविशंकर शुक्ल आणि मध्यप्रदेशचे वर्तमानमध्ये मुख्यमंत्री आहेत डॉक्टर मोहन यादव. आणि आतापर्यंत संपूर्ण 19 व्यक्तींनी मध्यप्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून कार्य केलेले आहे. मित्रांनो, मध्यप्रदेशचे पहिले राज्यपाल होते BP Sitaramayya आणि मध्यप्रदेशचे वर्तमानमध्ये राज्यपाल आहे मंगूभाई छगनभाई पटेल.
आणि आतापर्यंत 19 व्यक्तींनी मध्यप्रदेशचे राज्यपाल म्हणून कार्य केलेले आहे. मित्रांनो, मध्यप्रदेश उच्च न्यायालयाची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली होती आणि हे जबलपूर, मध्यप्रदेशमध्ये झाली होती. मित्रांनो, मध्यप्रदेशमध्ये संपूर्ण 29 लोकसभेची सदस्यसंख्या आहे, 11 राज्यसभेची सदस्यसंख्या आहे आणि 230 विधानसभेची सदस्यसंख्या आहे. मित्रांनो, मध्यप्रदेश या राज्याचा प्रमुख व्यवसाय आहे कृषी. मध्यप्रदेशमध्ये होणाऱ्या उत्पादनांपैकी काही प्रमुख उत्पादने आहेत गहू, हरभरा, सोयाबीन इत्यादी. मित्रांनो, मध्यप्रदेशमध्ये हिरा उद्योग, सिमेंट उद्योग, कपडा उद्योग, खनिज उद्योग इत्यादी काही प्रमुख उद्योग आहेत. मित्रांनो, मध्यप्रदेशमध्ये कान्हा, बांधवगड, संजय, पन्ना, सतपुडा राष्ट्रीय उद्यान आहेत. त्याचबरोबर ओंकारेश्वर, महाकालेश्वर मंदिर, ग्वालियर किल्ला, सांची स्तूप, त्याचबरोबर पचमढी इत्यादी मध्यप्रदेश या राज्यामधील काही प्रमुख पर्यटन स्थळे आहेत. मित्रांनो, मध्यप्रदेश या राज्याला भारताचा हृदय म्हणून देखील ओळखले जाते, कारण हे राज्य भारताच्या अगदी केंद्रस्थानी आहे. मित्रांनो, मध्यप्रदेश या राज्यातील पन्ना या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त भारतामधील हिऱ्याचे उत्पादन होते आणि पन्ना या जिल्ह्याला डायमंड सिटी म्हणून देखील ओळखले जाते. मित्रांनो, भारतामध्ये सगळ्यात जास्त जंगल असणारे राज्य देखील मध्यप्रदेश आहे. मित्रांनो, राणी दुर्गावती, राजा भोज, चंद्रगुप्त मौर्य आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणारे चंद्रशेखर आझाद यांच्या शौर्याच्या कथा देखील या भूमीतूनच घडलेल्या आहे. मित्रांनो, नोबेल पीस प्राईज मिळवणारे कैलाश सत्यार्थी यांचा जन्म देखील मध्यप्रदेशमध्येच झालेला आहे. मित्रांनो, हे तर झाले मध्यप्रदेशबद्दल सामान्य ज्ञान माहिती GK, जे की आपणा सर्वांना माहिती असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.